नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हरहुन्नरी कलाकार रघुतात्या अनंतात विलीन. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील एक हरहुन्नरी कलाकार हलगी व ढोल वादनामध्ये तसेच संगीत व भजनामध्ये विविध रूपात आपली वेगवेगळी वेशभूषा करून कला सादर करणारे रघुनाथ जिना कांबळे तात्या यांच्या 84व्या वर्षी अनंतात विलीन झाले. लहानपणापासूनच त्यांना संगीताची, वादनाची वेगवेगळी वेशभूषा परिधान करून समाजासमोर एक आगळे वेगळे स्वरूप सादर करून एक समाजाभिमुख नेतृत्व करण्यासाठी इतरांना प्रवृत्त करण्याचा नेहमी त्यांचा हेतू होता. नम्र, मायाळू, सोज्वळ मनाचा रघुतात्या आज मात्र सर्वांना पोरका झाला. त्यामुळे ऐतवडे बुद्रुक गावावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र राज्यात तसेच कर्नाटक राज्यामध्ये विविध भागांमध्ये जय भीम ब्रँड ब्रॉस कंपनी यांच्या माध्यमातून आपल्या कलेच्या माध्यमातून आपला ठसा उमटवला होता. त्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात आलं होतं. तसेच मराठी सिने क्षेत्रातील लोकांनीही त्यांना शाबासकीची थाप दिली होती. त्यांच्या जाण्याने कला क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अशा या महान कलाकाराला अखेरचा निरोप देण्यासाठी जनसमुदाय लोटला होता. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.